कोल्हापुरातील मंगळवार पेठ इथल्या दैवज्ञ बोर्डिंगसमोरील शिवांश सेल्स अँड सर्व्हिसेसमध्ये दिवाळीनिमित्त विशेष ऑफर सुरू आहे. अवघ्या 10 सेकंदात गरम पाणी देणारा वॉटर हीटर आणि गढूळ पाणी शुद्ध करणारा वॉटर प्युरिफायर तसंच वॉटर कूलर निम्म्या किमतीला उपलब्ध आहे. दिवाळीनिमित्त 22 ते 25 ऑक्टोबरपर्यंत ही सवलत सुरू राहणार आहे. ग्राहकांनी या सवलतीचा लाभ घ्यावा असं आवाहन शिवांश सेल्स अँड सर्व्हिसेसकडून करण्यात आलंय.
पावसाळ्याच्या दिवसात पाणी गरम होण्यासाठी वेळ लागतो. अशावेळी NCB water heater पाणी गरम करण्याचं काम अवघ्या 10 सेकंदात करतो. पावसाळा आणि थंडीच्या दिवसात येणारं गढूळ पाणी आणि त्यातून होणाऱ्या जंतू संसर्गामुळं अनेकांना आजाराचा सामना करावा लागतो. या पार्श्वभूमीवर दैवज्ञ बोर्डिंग समोरील राधा गोविंद प्लाझामध्ये असलेल्या शिवांश सेल्स अँड सर्व्हिसेसनं विविध प्रकारचे वॉटर हीटर उपलब्ध केलेत. दिवाळीनिमित्त 22 ते 25 ऑक्टोबर या कालावधीत शिवांशकडून विशेष ऑफर सुरू झाली आहे. त्यामध्ये ॲस्टेक नेक्स्ट कंपनीचा 2990 रुपयांचा गीझर 1499 रुपयांमध्ये मिळेल. एका युनिटमध्ये 65 ते 100 लिटर गरम पाणी, इम्पोर्टेड हीटप्रूफ बॉडी, वीज बचतीसाठी इनबिल्ट पॉवर सेवर, 100% शॉक प्रूफ आणि जंक प्रूफ, ISI प्रमाणित थर्मोस्टेट आणि एलिमेंट कॉईल अशा सुविधा या गीझरमध्ये आहेत. इतर गॅस किंवा इलेक्ट्रिक गीझरपेक्षा हा गीझर स्वस्त पडतो. शिवाय प्लंबिंग आणि फिटिंगची आवश्यकता नाही. नळ, विहीर, बोअर अशा सर्व प्रकारच्या पाण्यासाठी चालणारा हा गीझर किचन, बाथरूमसह कुठेही वापरता येईल. MCB water heater आता 2290 रुपयांना उपलब्ध आहे. तर 7 स्टेजचा UF water purifier 6000 ऐवजी 2999 रुपयांना मिळेल. 8 स्टेजचा VV plus UF water purifier 9000 ऐवजी 4499 रुपयांना उपलब्ध आहे. तर 14 स्टेजचा RO plus UV active copper water purifier 5999 आणि 16,000चा UV plus UF active copper water purifier 8999 रुपयांना उपलब्ध आहे. त्यासाठी 9860240618 या क्रमांकावर संपर्क करावा असं आवाहन शिवांश सेल्स अँड सर्व्हिसेसकडून करण्यात आलं आहे.